आज प्रसाद जरा लवकर तयार झाला कपाटातून एक ठेवणीतील कुर्ता काढला खरं तर त्याने चाळीच्या चा, कार्यक्रमात आणि शेजारच्या रामाच्या लग्नात आईचं दहा वेळा ओढून झाल्यावर प्रसादावरून बाहेरच्या खोलीत आला खोली म्हणजे त्यांचं घर म्हणजे चाळीतील दहा बाय दहाच्या दोन खोल्या सगळा संसार त्यातच एवढ्या दोन खोल्यात प्रसादचं जग सामावलं होतं अंतुणाला केलेली एक वयस्कर आजी तिची खाट बाळणपणाला आलेली त्याची बहीण थकलेले आई वडील सगळे अगदी त्या घराला महाल समजूनच राहत होते अशात आज घरात वेगळाच उत्साह होता प्रसादला मुलगी पाहायचा कार्यक्रम होता शेजारच्या काकांच्या मित्राच्या मुलीचं स्थळ आलं होतं प्रसादला तसं प्रसादला आताच लग्न करायचं नव्हतं अजून कशात का काही नाही त्यात अजून एक भर कशाला असं म्हणणं होतं त्याचं पण वय आणि समाज दोन्ही गोष्टी अगदी गुडघ्याला बाषीण बांधून तयार होतात प्रसाद एका कंपनीत अकाउंट्समध्ये कामाला होता अतिशय मेहनती प्रामाणिक आणि तेवढाच प्रॅक्टिकल असा प्रसाद अवाजवी खर्च दिखावा या गोष्टी त्याच्या स्वभावातच नव्हत्या याच कारणामुळे बऱ्याच वेळा त्याला कंजूस देखील म्हणायचे पण त्याचा त्याला कधी फरक पडला नाही पण आज प्रसादच्या वागण्यात कोणताच उत्साह नव्हता उलट चिडचिड होत होती त्यात भर म्हणजे चाळीतील जवळजवळ सगळ्यांना माहिती झालं होतं त्याला मुलगी पाहायला येणार जाणार आहेत ते त्यामुळे सकाळपासून कोणी कोणी तरी येतच होतं घरात आणि त्याची खेचत होती त्याचा पारा चढत होता त्याचे वडील मेने काका आणि प्रसाद असा त्यांचा ताफा निघाला चाळीतल्या लोकांनी आधी दिग्भर शुभेच्छा दिल्या होत्या त्याला त्याला आता आपण कोणत्या तरी युताला जातोय असा फील येत होता जो तो काम फत्य करू अशा वाक्यात बोलत होता ते सगळे पोचले एकदाचे मुलीच्या घरी त्यांची स्थिती पण प्रसादला त्याच्यासारखी वाटली तशीच चाळ तसेच लोक घरात जागोजागी झालेली जाकापाक सगळं सुरुवातीला इकडच्या तिकडच्या अशा पारंपरिक गप्पा झालं मुलीची कसून चौकशी सुरू झाली प्रसादला कळत नव्हतं ला की तो मुलगी पाहायला आलाय की इन्कम टॅक्स भरायला सगळ्या अगदी नजर कोण त्याच्या जार हालचालीचं जार निरीक्षण करत होते प्रसादला श्वास घेऊ की नको असं वाटायला लागलं तेवढ्यात मुलीची एंट्री झाली अगदी साधर संगीत पद्धतीने हातात कांदे पोहेचा ट्रे घेऊन तिने सगळ्यांना पोहे दिले तेव्हा त्यांची लग्नाला जात आले इतका वेळ त्याला श्वास घेणं मुश्किल वाटत होतं त्यावर वाऱ्याची मंद अशी फोंकर आल्यासारखी वाटली प्रसादला हायसं वाटलं दोघांची नजरानजर झाली प्रसादच्या मनात कुठेतरी त्याने जागा निर्माण केली होती दोघांना बोलण्यासाठी म्हणून आत पाठवलं एरवी अगदी ताटकणा घेऊन चालणारा प्रसाद आता मात्र थंड पडला होता दोघेही रूममध्ये होते पण सुरुवात सुरुवात कोठून आणि कोणी करायची हे ठरत नव्हतं शेवटी प्रसादच धीर करत बोलला नाव काय तुमचं तिने आपल्या नाजूक आवाजात उत्तर दिलं आनंदी काय आवडतं तुम्हाला वाचन करायला आता रूममध्ये परेशांतता पसरली पुढे काय विचारायचं हा प्रश्न प्रसादला पडला होता त्यांच्या डोक्यावर असलेला पंखा खडखड आवाज करत होता तेवढीच त्यांना साथ तुम्हाला काही विचारायचं आहे का तिने मान्यनेच नकार दिला तुम्हाला काहीच नाही विचारायचं तसा तिच्याकडे प्रश्नार्थक अटक नजरेने पाहत होता नाही तिने शांततेत उत्तर दिलं मी तुम्हाला पसंत आहे का तिने मान्यनेच होकार दिला त्याला काय विचारावा आता हा प्रश्न पडला होता दोघेही बाहेर आले आम्ही कळवतो अशा वचनावर ते निघून गेले प्रसादला सगळे हा वेगळ्या नजरेने पाहू लागले एका त्याचा होकार की नकार यावर होतं सगळं पण नेहमी प्रॅक्टिकल वागणारा प्रसाद मेंदू आणि मन याच्यामध्ये अडकला होता त्याला आत्ताच लग्न करायचं नव्हतं आणि आनंदीही आवडली होती अशा वेळी काय करावं हे त्याला सुचत नव्हतं त्याने आता नको म्हणून नकार दिला आणि तिचं दुसरीकडं लग्न झालं तर प्रसादची मनस्थिती कचत चालली होती त्याला एकालाच निवडायचं होतं आणि त्याने नकार कळवला पण मनातून त्याला त्याचं खूप वाईट वाटत होतं मग सुरू झालं परत रोजचंच रुटीन घरात मात्र त्याने सांगून टाकलं जोपर्यंत तो बोलत नाही तोपर्यंत लग्नाचा विषयही काढणार नाही कोणी म्हणून दोन तीन महिने झाले असतील याला आज प्रसादला ऑफिसला जायला वेळ झाला होता आजीची आज तब्येत ठीक नव्हती म्हणून डॉक्टरांना घरी बोलावलं होतं ते जाईपर्यंत खूपच वेळ झाला होता प्रसाद गाईतच घरातून बाहेर पडला लोकल पकडली दादरला उतरला आणि ने नेहमीच्या बसमध्ये चढला बसला गर्दी तशी कमीच होती कोणी एकटं बसलं होतं तर कोणी जोडली प्रसादचं लक्ष एका सीटवर गेलं तिथे आनंदी बसली होती आजही ती तितकीच गोड आणि निरागस दिसत होती तिच्या केसांची बट तिच्या गालावर खेळत होती एकदा त्याला वाटलं की बोलावं तिच्याशी पण काय म्हणेल ती मी स्वतः लग्न मोडून आता स्वतः सलगी करतोय तिकीट तिकीटच्या आवाजाने तो आला स्वतःचा तोल सांभाळत त्याने खिशात हात घातला तर पाकिट नव्हतं त्याचं दुसरा खिसाही शोधला पण पाकिट नव्हतंच त्याला जणून धक्काच बसत होता कोणी खिसा कापला असेल का पिरकी पडला असेल दोन मिनटं तो स्वतःशीच बोलत होता कंडक्टरच्या आवाजाने परत भाणावर आला आतापर्यंत बसमधील बरीच लोक त्याच्याकडे पाहू लागली होती आता तीही आलीच आता तर त्याला घामच फुटू लागला तिकीट कोणीही महत्त्वाचं हो तिकीट काढ घेणंही महत्त्वाचं होतं पण पैसे स्वतःवर स्वतःवरच पण पैसे स्वतःवरच त्याला रागेत होता तेवढ्यात मागून आवाज आला हे घ्या त्याने पाहिलं तर आनंदी होतो त्याला अवघडल्यासारखं वाटलं काय करावं हे सुचत नव्हतं तिने त्याच्या हातात पैसे ठेवले आणि गेली तो तसाच उभा होता नक्की काय गाड काय घडलं याचा अंदाज बांधत तो सीटवर बसला तिकीटही काढली एरवी कामात बुडवलेले प्रसादचं लक्ष आज कशातच लागत नव्हतं त्यात घरून फोन आलेला की तो तिकीट घरीच विसरला घ गर... पाकिट घरीच विसरला आहे त्यामुळे त्याचा जीव भांड्यात पडला होता पण राहून राहून त्याला आनंदी आठवत होती नेहमी लवकर जाणारा प्रसाद दुसऱ्या दिवशीही गरुन सेम लवकर पकडली आणि बसली चढल्या चढल्या त्याची नजर शोधू लागली तर ती आजही त्याच जागेवर बसली होती त्याने तिकीट काढली आणि तिच्या शेजारी बसली तिचं लक्ष नव्हतं आणि त्याला तर बोलायचं होतं धीर करत तो बोलला हाय तिने पाहिलं त्याला आणि गोड स्माईल दिली काल तुम्ही ते मी पाकिट विसरलं होतं त्यामुळे तो गोंधळला होता त्याचा गोंधळ त्याने ओळखला त्याला आडवत ती बोलली होत होतं असं कधी कधी त्याला काय बोलावं समजत नव्हतं पुढे त्याने पैसे देऊ केले तिनेही काही न बोलता घेतले दोघेही शांत दोघेही शांत बसले होते ते खिडकीतून बाहेर लोकावत होती आणि वाराच्या उघडात तिचे केस त्याला स्पर्श करून जात होते कालप्रमाणे त्याचा स्टॉप येताच ती उठली त्याची इच्छा नव्हती तरी त्याला बाय करा म्हणावं लागलं ती गेल्यावर तो उगाच खिडकीला डोकट लावून स्माइल करत बसला होता खर तर प्रसादला खूप बोलायचं होतं पण कसं ते कळत नव्हतं पण रोज उशिरा ऑफिसला पोहोचून चालणारही नव्हतं आणि त्याला तिला भेटायचंही होतं आता यातला सुवर्ण मध्य म्हणजे लग्न पण एकदा नकार दिल्यावर ते तयार होतील का आणि घरी तरी कसं सांगायचं अचानक निर्णय कसा बदलला विचारलं तर घरच्यांनी आणि त्यात तयार होतील का आणि त्यांच्या दुसरीकडे कुठे ठरलं असेल तर असे एक ना अनेक प्रश्न प्रसादला सतावत होते नेहमी प्रत्येक बाबतीत अगदी क्लिअर असलेला तो आता मात्र पूर्णपणे गोंधळलेला तरीही त्याने धीर करून विचारायचं ठरवलं सगळ्यात आधी आनंदीच्या मनात काय आहे हे जाणून घेणं महत्वाचं होतं पुढच्या दिवशी तो मानसिक तयारीसह गेलाही सगळं अगदी सगळं अगदी आधी ठरवून अगदी ताटकण्याने गेला तिच्या सीटवरही बसला ती नेहमी पण प्रेमप्रमाणे बाहेर बघत होती त्याला विचारायचं होतं पण शब्द फुटत नव्हते त्याने दीर्घ श्वास घेतला आणि बोलता झाला हाय त्याच्या आवाजाने तिने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याचा सगळा कॉन्फिडन्स गळून पडला पर तिने परत एक गोड स्माइल दिली पण काही बोलली नाही तुम्ही इकडे जॉब करता का त्याने विचारलं हो फक्त एवढंच उत्तर आलं आता हो घरचे कसे आहेत तो छान आहेत आणि तो पॉज घेत बोलला मग काय चाललंय सध्या काही विशेष नाही रोजच ती ते जेवढ्याच तेवढं बोलत होती आता मात्र त्याला राबत नव्हतं त्याने विचारलं तुम्ही रागवला असाल ना ती मी लग्न मोडलं आनंदी त्याच्याकडे पाहात बोलली नाही हो राग कसला तो तुमचा निर्णय होता आणि तो काही विचार करूनच घेतला असेल ना त्याचा क्षण स्तब्ध झाला इतका निर्मळ विचार करणारी माणसं असतात हो पण तरीही मला थोडं बोलायचं होतं जर तुम्हाला चालणार असेल तर तो हो बोला ना तुम्ही नंतर कुठे म्हणजे लग्नाचं वगैरे नाही अजून तिच्या या उत्तराने त्याला आ, त्याचा आनंद गगनात मावे पहिली स्टेप तर झाली आता पुढे तो मनात घोकत होता म्हणजे खरं तर मी विचार करून जो निर्णय घेतला होता त्यामागे जी सध्या परिस्थिती आहे त्याचा विचार करूनच मी नाही बोललो होतो पण आता मला असं वाटतंय की मी माझा निर्णय बदलावा म्हणजे ते प्रश्नार्थक नजरेने पाहत बोलली म्हणजे तुम्ही माझ्याशी लग्न करायला तयार आहात का दोन क्षण तीही गोंधळली काय बोलावं त्याला समजत नव्हतं तिने काही वेळ घेतला आणि बोलली मला कळालं की तुम्ही काय बोललात पण मीही कोणतं घेणं नाही आहे ना, ना। जेव्हा मनात आलं नुसतं पाहिलं परत मनात आलं की खरेदी केलं माझ्याही भावना आहेत तुमचे प्रॉब्लेम्स होते तेव्हा मी तुम्हाला अडचण वाटत होते आणि आता उपाय हे चुकीचं नाही का मी तुम्हाला वाईट नाही बोलत पण जेव्हा तुम्ही एखाद्या मुलीला पाहिला जाता तेव्हा आधी तिच्याकडे माणूस म्हणून का नाही पाहात आत्तापर्यंत साधी सज्वळ असणारी आनंदी आता मात्र चांगली तापली होती आणि हे प्रसादला अजिबात अपेक्षित नव्हतं प्रसादने सरळ हार मानली तो समजून गेला की आनंदी दुखावली आहे मला माहिती आहे मी चुकलोय आणि मी माफीही मागायला तयार आहे आयुष्याचा परिपूर्ण जोडीदार निवडताना मी आयुष्यभर साथ देईल असा जोडीदार निवडायला विसरलो पण मला तुमची साथ आहे हवी आहे आयुष्यभर मला माहिती आहे तुम्ही दुखावला पण माझा कोणताही आग्रह हो नाही आहे तुम्हाला हवा तेवढा वेळ घ्या मी थांबायला तयार आहे यव्हा ना आनंदीच्या डोळ्यातून गंगा जमुना होऊ लागला त्याला कळत नव्हतं नक्की आता काय करावं अहो त्याने त्याचा रुमाल तिला दिला, दिला। खरंच सॉरी पण तुम्ही अशा रडू नका लोक बघायला लागले तिकडे तशी आनंदी शांत झाली काही वेळ कोणीच काही बोललं नाही प्रसाद पुरता हिरमुसला होता थोडा वेळ गेल्यावर आनंदीच बोलली मग पुढे तर हा ढिम बोलला काही नाही अजून दोन स्टॉप नंतर उतरे काय त्याच्या केविलवाण्या चेहऱ्याकडे बघून आनंदीला हसू आवरत नव्हतं ती उठली आणि जाऊ लागली प्रसादला सगळं संपल्यासारखं वाटत तो, होतं तोच आनंदी बोलली रुमाल नकोय त्याने हात पुढे केला तर ती बोलली उद्या घरी याल तेव्हा देईल आणली काही वेळ हा तसाच बसून होता नंतर त्याला उमगलं की आनंदीने घरी बोलावले अशा प्रकारे एकदाची त्यांच्या लग्नाची गाठ पक्की झाली आनंदी लग्न करून प्रसादच्या घरी आली त्याचं घर अगदी तिच्यासारखंच होतं फक्त माणसं वेगळी त्यांच्या चाळीतील घरात एकांत तो कसला सतत माणसाची रेल जाईल खरं तर रग्नानंतर प्रसादला तिला बाहेर कुठेतरी फिरायला न्यायचं होतं पण सध्याच्या परिस्थितीत ते शक्य नव्हतं आणि आनंदीनेही कधी हट्ट केला नाही पण न चुकता रोज एक कुलाब मात्र आनंदीला भेटत असत त्या दोघांचा संसार सुरू झाला आनंदी अगदी सगळं जमेल तसं करायची घरासाठी काही दिवस ऑफिसमधून सुट्टी घेतली होती ती संपली आणि आनंदी कामावर रुजू झाली इतर सुनांसारखं अगदी पहाटं उठून सगळं आवड आनंदी कामावर हो जात असे तिची धावपळ त्याला दिसत होती पण काही पर्याय नव्हता तिनेही कधी त्याची तक्रार केली नाही आता मात्र प्रसादला यायला खूप उशीर झाला होता आनंदी जेवायची थांबली होती त्याचा फोनही लागत नव्हता आनंदी कसावीच झाली होती सगळे झोपी गेले तरी ते दाराशी उभी होती एकदाचा प्रसाद घरी आला पण तोही नशी लग्नानंतर पहिल्यांदा प्रसादचा असा उतार समोर आला होता काही सुचत नव्हतं त्याला धड उभंही राहता येत नव्हतं धडपडत कसा तरी दाराशी आला तो तिने त्याला सावरलं आणि त्यांच्या रूममध्ये रूम म्हणजे किचन मध्ये आणि समोर बसवलं घरच्यांना त्रास नको म्हणून तिने कोणाला पाठवलंच नाही त्यावर चहा करून दिला थोडासा थोडासा सावध झाल्यावर त्याला जेवूही घातलं आणि झोपवलं ती मात्र त्या दिवशी उपाशी झोपली दुसऱ्या दिवशी प्रसाद उशिरा उठला डोकं ठणकत होतं चहाऐवजी सकाळी लिंबू सरबत दिला तिनं त्याने काही न बोलता पिलं तिच्या डोळ्यातला राग पाहून त्याला समजलं आपण माती खाल्ली येते तिने त्या ते दिवशी सुट्टी टाकली होती पण घरी नव्हतं सांगितले त्यालाही आवरायला सांगितलं दोघेही एकत्र निघाले ऑफिससाठी अर्ध्यावर गेल्यावर तिने त्याला ऑफिसमध्ये सुट्टी टाकायला सांगितली का कशासाठी विचारायची सोय नव्हती त्याने ऑफिसमध्ये कळवलं दोघेही चौपाटीवर गेले पण दोघांत संवाद नव्हता तिने दोघांसाठी एकच पुढी खारे एक शेंगणाने घेतले आणि दोघंही किनाऱ्यावर बसले बराच वेळ गेल्यावर प्रसाद बोलला आय एम सॉरी नक्की कशासाठी तिने खोचक प्रश्न विचारला रात्रीसाठी ही कितवी वेळ कितवी म्हणजे पहिल्यांदाच तुझी शपथ कारण समजेल आनंदी अगदी हळूहळू त्याच्या मनाचा शोध होत होती खरं तर ती कडाकडा बांधूही शकली असती पण तिला तो पर्याय नव्हता नौ, वाटत काल आमच्या ऑफिसमध्ये प्रमोशन दिलं सगळ्यांना अगदी लास्टपर्यंत वाटत होतं ते मलाच मिळणार पण तसं झालंच नाही प्रमोशन मिळालं कुणाला कुणाला मॅनेजरच्या मिळण्याला जो फक्त एकच वर्ष झालं लागला आणि माझा ज्युनियर आहे प्रसाद स्वतःवरच हसला कसं नशीब असत ना एवढी मेहनत करून वर्षभर त्रास घेऊन शेवटी हातात काय मिळतं हार ताईची डिलिव्हरी आहे आजीची आजीचं दुखणं आहे सगळ्या जबाबदाऱ्या अशा कशा निभावून सांग सांग ना त्यात बाबाही थकलेत मला नाही आवडत आता त्यांनी केलेलं काम त्यांचा त्याचा धडधाकट मुलगा असूनही त्यांना नाही ठेवू शकत चुका तर काय फायदा माझा आणि तुझ्या तरी कोणत्याच इच्छा मी पूर्ण करू शकत नाही मलाही असंच वाट तुलाही तुलाही असंच वाटत असेल ना ही। ही तुला ही... तुला ही कसल्या माणसाची माझी गाडबांधली आहे एक मुलगा म्हणून एक भाऊ म्हणून आणि एक नवरा म्हणून सगळ्या बाजूने केलं फेल झाले तुम्ही सगळे जरी बोलून दाखवत नसाल तरी मला कळतं की मी तुम्हाला सुखात नाही ठेवू शकत आहे मी हरलोय आनंदी मी पूर्णपणे हरलोय आनंदी पहिल्यांदा प्रसादाचा तिपताना बघत होती तिने त्याचा हात हातात घेतला आणि त्याचे डोळे पुसले कोण म्हणतं तुम्ही हरलाय फक्त आताची वेळ आपली नाही आहे बस आई बाबा आई आजी आणि मी आम्हा सगळ्यांना तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि त्यापेक्षा तुमच्यावर आमचा जीव आहे प्रमोशन आहे फक्त ते आयुष्याची रेस नाही आहे आज नाही तर उद्या नाही तर परत कधीतरी मिळेल पण तुम्हाला असं हल्ल्यासारखं बघणं आम्हाला शक्य नाही आणि तुम्ही कशाला काळजी करता नाही मला ना काही ना नको सगळं नीट होईल तुम्ही आपण कुला सोबत असं माझ्यासाठी तर काही अशक्य नाही आपण दोघं कमवू हवे तेवढे कष्ट घेऊ आणि आपलं घर सावू पण मला वचन द्या इथून पुढे तुम्ही कधीही दारूला स्पर्श करणार नाही आणि असे आणि असे विचारही मनात आणणार नाही त्याने आनंदीला वचन दिलं दोघे जण किनाऱ्यावर बसले होते आणि सूर्य देखील दोघांचं बोलणं ऐकून हसतमुखाने मुखाने सूर्यास्ताला निघाला होता आनंदीने प्रसादच्या खांद्यावर डोकं टेकवलं होतं दोघेही त्या सूर्यास्ताकडे पाहून नव्या सूर्योदयाची स्वप्ने बघत होती इतकी समजूतदार आणि वेळप्रसंगी खमखी बायको मिळाल्याचा आनंद प्रसादच्या चेहऱ्यावर होता तर आपला काळजी आपल्या काळजी करणारा नवरा मिळाल्याचं समाधान आनंदीच्या चेहऱ्यावर होतं दोघांची लग्नगाठ अजूनच दृढ झाली